आज आपल्यामध्ये अ, आपले मुख्याध्यापक यांच्या दर्शनात तसेच शिक्षक वृंद आणि विद्यार्थी आज अ, डेंग्यू आजाराविषयी माहिती सांगण्यासाठी तालुका आरोग्य पर्यवेक्षक अ, प्रकाशजी चौरे साहेब, तसेच तालुका आरोग्य पर्यवेक्षक अ, भोसकर साहेब, तसेच अ, जाधव मॅडम, बाळासाहेब बंडलकर, भाऊ चव्हाण, अ, तांबे सिस्टर, जाधव सिस्टर आणि मी आरोग्यसेवक सूर्यकांत नेवसे. तर अ, डेंग्यू हा आजार असा आहे की त्याच्यावर अ, ठोस असा औषध उपचार उपलब्ध नाही आणि हा जीवघेणा आजार आहे. याबाबत आपल्याला आहे ना माहिती होणे, हा आजार कसा होतो, या आजाराची लक्षणं काय आणि हा आजार आपल्याला होऊ नये यासाठी उपाययोजना काय केल्या पाहिजे. यासाठी अ, व्हेंट पाईप आहे, त्याला जाळी आहे, शेजारी गप्पी मासे आहेत आणि ते शेजारी ना अ, पाण्याच्या लार्वा ठेवलेल्या आहेत. याचं प्रात्यक्षिक करून आणि या आजारावर प्रतिबंधात्मक उपाययोजना कशा राबवायच्या यासाठी आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येतोय. तर अ, मी चौरे भाऊसाहेबांना विनंती करतो की त्यांनी ना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
आपल्याला काय काय होतंय त्या बाबतीत थोडंसं मी मार्गदर्शन करतो. सर्वप्रथम आपल्याकडं निरेमध्ये तुम्हाला मुलींना खरं वाटणार नाही, कीटकांनीच मिटिंग घेतली, डासांनीच. हो, तुम्हाला नसेल माहीत पण मला माहिती आहे ना. परवाच डासांची मिटिंग झाली. आता आम्हाला निरोप होता इथं बाळासाहेब बंडलकर आम्ही बसलो होतो. तिघांनी मिटिंग घेतली. तीन चार प्रकारचे डास आपल्याकडे असतात. पहिला जो डास आहे तो ॲनाफिलिस आहे, दुसरा आहे एडिस आहे, तिसरा आहे क्युलेक्स आहे, चार नंबरचा ओव्हेल किंवा मलेरी. असे चार प्रकारचे चार डास आपल्याला त्रास देत असतात. परंतु डासांनी मिटिंग घेतली त्यावेळेस सांगितलं एका डासाने दुसऱ्या डासाला की मी बाबा दिवसाच काम करेल, रात्रीचं काय काम करणार नाही. एक डास म्हटला नाही बाबा मी रात्री दहा वाजेपर्यंतच काम करेल. तिसरा डास म्हटला मी सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तासच काम करेल, जास्त वेळ काय काम करणार नाही. आता हे का मुलींनो, तुमच्या घरात एक डास, तुमच्या अंगणात एक डास आणि तुमच्या गटरात एक डास, तुम्हाला कुठंच सुटका नाही. आपण म्हणतो एवढूसा डास, परंतु एका डासापायी मुंबईमधला डायरेक्ट सिनेमाचा पिक्चरचा डायरेक्टर, त्याच्याकडे कोटीची इस्टेट, कोटीचे पैसे, पण काहीच करू शकला नाही. असे हे डेंग्यूसारखे आजार, मलेरियासारखे आजार किंवा चिकनगुन्यासारखे आजार पसरवतो. आपल्याला वाटतं की घरी गेल्यानंतर काय नाही, एवढूसा छोटासा डास तो काय करणार आहे आपल्याला. सर्वप्रथम तुम्हाला मी सांगतो, पहिला जो डास आहे जो ॲनाफिलिस करायचा, त्याच्यावरती पांढरे चट्टेपट्टे आहेत, बरोबर आहे. पांढरे चट्टेपट्टे असले की तो म्हणायचा डेंग्यूचा डास आहे हा, त्याचं नाव आहे एडिस इजिप्ती. आता हा डास किती छोटा आहे, अगदी छोट्यातला छोटा डास, पण ह्या डासानी सासवड सारख्या शहरामध्ये अक्षरशः मृत्यूला झुंज अशी लोक मी आणि आमच्या टी एच सरांनी बघितली. हा डास किती छोटासा आहे, त्याचं नाव आहे एडिस इजिप्ती. आणि हा डास फक्त दिवसा चावतो, रात्रीचा चावत नाही. लक्षात ठेवा, डेंग्यूचा डास हा रात्रीचा चावत नाही, फक्त दिवसात चावतो. कारण तो काय म्हणतो, मी आठ ते पाचच काम करेल, त्यापेक्षा पुढचं काम करणार नाही. पुढचा डास आहे क्युलेक्स. क्युलेक्स डास हा गटरात म्हणजे खराब पाण्यात त्याची उत्पत्ती होते. हा डास काय करेल माहिती का, तुमच्या कानापाशी गुणगुण गुणगुण करेल आणि विचारेल की अभ्यास केलाय का, बरोबर ना. कानापाशी आपण असं करतो, असं करतो. अत्यंत राखाडी कलरचा डास. प्रत्येक डास, डासाची सवय, डासाचं जीवनचक्र हे वेगवेगळे. आपल्या निरेमध्ये आता कमीत कमी तीन ते चार प्रकारचे डास, आत्ताच मी समजा जर दोन दहा घरं केली तर चार प्रकारचे डास तुम्हाला सापडतात. ॲनाफिलिस पेशंटकडे बघितलं ना तर त्याचे डोळे टोमॅटोसारखे लाल झालेले असतात, अंगावरती रॅश उमटलेले असतात, त्याला काही कळत नाही. आपण काय करतो, त्याला आजारी पडल्यानंतर त्याला गुळ शेंगदाणे, त्याला मोड आलेली मटकी, त्याला खरवस, त्याला आमकस दे, त्याला चिक्कूस दे, त्याला काजूस दे, त्याला नको नको ते त्याला देत असतो आपण, पण ॲक्च्युअली त्याची खायची परिस्थितीच नसती. आणि हे सगळं काय करतो आपण, आपल्या घरातच करत असतो, तुम्ही आम्ही काय करत नाही. आणि डेंग्यू झाल्यानंतर मग प्राथमिक आरोग्य केंद्रात यायचं, कुठे डॉक्टर साहेब आमच्या घरी डेंग्यू झालाय, लक्ष नाही आरोग्य खात्याचं, टी एच ऑफिस काय करतंय, आम्ही काहीच करत नाही, सगळं करायचंय तुम्ही. तुम्ही जर केलं तर ते सगळं आम्हाला व्यवस्थित, तुम्हाला ताप भरला तर आम्हाला ताप भरतोय.
हे अजूनपर्यंत कोणाच्या लक्षात नाही आलं. जवळजवळ मी अकरा बारा ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंचांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यातल्या फक्त चारच लोकांनी रिस्पॉन्स दिला की बाबा काय नाही, चौरे साहेब सांगतात त्या पद्धतीने आपण तुमच्या गावात करून घेऊ. असं आहे, जर का तुम्हाला एकदा चावला तर तो डेंग्यू पसरवतो, चिकनगुन्या पसरवतो आणि झिका सुद्धा पसरवतो. डास एक, आजार तीन. आणि मग डास चावल्यानंतर आपल्याला काय काय होतंय, तुम्हाला मुलींनो खोटं वाटेल, अक्षरशः रुग्णाला कॉटला बांधून ठेवावं लागतंय. डेंग्यूचा डास तुम्हाला चावला तर तीव्र ताप, मळमळ, हा सगळे सांधे दुखतात. आणि डेंग्यूमध्ये dengue one, dengue two, dengue three, dengue four चार प्रकारचे आजार जडतात. त्यात जर का तुम्हाला शॉक सिंड्रोम जर झाला, डेंग्यू शॉक सिंड्रोम आणि हेमरेजिक फिवर, तुमच्या कुठल्या बॉडीतनं रक्त साकळतंय हे त्या पेशंटलाच कळत नाही. रक्त कुठनं येतंय, दाढतनं येतंय का मेंदूतनं येतंय का कशातनं येतंय, तो पेशंट ॲडमिट असतो कुठं, दवाखान्यात, आणि त्याच्या कॉटखाली चार चार पाच पाच कॉईल ॲडमिट झाल्याच्या नंतर. हे सगळं आधी करायला पाहिजे, हे नंतर करून काहीच फायदा नाही. हा डास आहे ना, विशेष म्हणजे दिवसा चावणार आहे, स्वच्छ पाण्यात तुमचा उत्पत्ती घालतो. विशेष म्हणजे डेंग्यूच्या डासाची मादी दिवसात पंचवीस ते अठ्ठावीस लोकांना चावते. सगळ्या आता महिला शिक्षक आहेत, थोडंसं जर व्यवस्थित ऐकलं तुम्ही तर ते लक्षात येईल. डेंग्यूच्या डासाची मादी दिवसात कमीत कमी पंचवीस ते अठ्ठावीस लोकांना चावते. याचं शास्त्रीय कारण, तुमच्या मानेवरती डास बसला, तुम्ही झटका मारला, तो दुसऱ्याला चावाय गेला, परत झटका मारला, तो तिसऱ्याला चावाय गेला. डेंग्यूच्या डासाची मादी, तिचं टेम्परेचर असतं अठ्ठावीस अंश सेल्सिअस, तिचं टेम्परेचर छत्तीस अंश सेल्सिअस होण्याकरता तिला पंचवीस ते अठ्ठावीस लोकांना चावावं लागतं. ज्यावेळेस तिचं टेम्परेचर तेवढं ओ होईल त्यावेळेस ती अंडी घालायला तुमच्या स्वच्छ पाण्यावरती मोकळी झाली. ही त्याचं खरं शास्त्रीय कारण आहे. डेंग्यूच्या डासाची मादी दर तीन दिवसाला अडीचशे अंडे घालते. दर तीन दिवसाला अडीचशे, हिशोब करा. तिचं लाईफ आहे एकवीस दिवसाचं, एकवीस दिवस म्हणजे ती कमीत कमी आठ वेळा अंडी घालते. आता पूर्ण निरेचा विचार करा, एकदा का डेंग्यूच्या डासाची मादी दूषित झाली, तिची संपूर्ण पिलावळ दूषित, सगळी पिल्लं जेवढी तुमची उत्पत्ती होईल ती संपूर्ण दूषित निर्माण होते. त्यामुळं ह्या डासाची साथ लवकर आटोक्यात येत नाही.